नमस्कार, आज बारा एप्रिल आणि संध्याकाळचे सहा वाजलेत. आज आपण बघूया की तेरा एप्रिलचा हवामान अंदाज. तेरा एप्रिल रोजी मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये हवामान तीव्र राहील. गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. या संदर्भाची डिटेल माहिती तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपण बघूया की काल कुठे पाऊस झाला या संदर्भाची माहिती बघितली तर विदर्भामध्ये आपल्याला हलका ते मध्यम तर काहीसा जोरदार पाऊस आणि गारपीटसह पाऊस झालेला आहे, अशा प्रकारची स्थिती आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि जळगावचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी देखील जोरदार पाऊस आणि गारपीट या ठिकाणी देखील झालेले आहे. यासोबत दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये देखील काल हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर सोलापूरमध्ये देखील हलक्या पावसाच्या नोंदी आहेत. यानंतर जर आपण बघितलं सध्याची परिस्थिती काय आहे, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बघूया की असे तीव्र आपल्याला जे ढग दिसत आहेत तर खास करून पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र या ठिकाणी. आणि या संदर्भाची माहिती आपण काल देखील शेतकऱ्यांना दिलेली होती की या संपूर्ण ठिकाणी वातावरण तीव्र राहण्याची शक्यता आहे आणि पश्चिमेकडे जे असेल तर विस्तृत स्वरूपामध्ये पाऊस होणार नाही, कुठेतरी पाऊस होईल. तर तशाच प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. जे तीव्र ढग आहेत पावसाचे तर ते बीड, परभणी, त्यानंतर जालना या ठिकाणी गारपीट देईल अशा प्रकारची स्थिती आहे. त्यानंतर जळगावमध्ये देखील गारपीट देईल अशा प्रकारची स्थिती या ठिकाणी आहे. यासोबतच धाराशिव आणि सोलापूरमध्ये देखील गडगडाटी पावसाचे ढग सध्या आहे. यासोबतच अहमदनगरचा पूर्वेकडील जो विभाग आहे या ठिकाणी देखील गडगडाटी पावसाचा ढग आहे. आणि आज रात्रीचा जर आपण अंदाज बघितला तर आज रात्री ही जी ढगांची निर्मिती आहे तर ही पूर्वेकडे सरकून नांदेड, त्यासोबत य वाशिम आणि यवतमाळ, चंद्रपूरपर्यंत, त्यासोबत गडचिरोली आणि चंद्रपूरचा उत्तरेकडील विभाग या इथपर्यंत हे रात्री पाऊस देण्याची शक्यता आहे. आणि गारपीट जी असेल तर ही यवतमाळ आणि चंद्रपूरपर्यंत देखील रात्री होण्याची वाशिमपर्यंत अंदाज आहे. त्यासोबतच बी सॉरी नांदेड आणि हिंगोलीपर्यंत देखील अंदाज असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. यासोबतच हे जे उत्तरेकडचे ढग आहेत हे देखील बुलढाण्याकडे सरकतील आणि या ठिकाणी देखील अकोल्यापर्यंत पाऊस देण्याचा अंदाज आहे. यानंतर जर आपण बघितलं दक्षिणेकडील जो विभाग आहे या ठिकाणी तर अहमदनगरच्या पूर्वेकडील विभागामध्ये जे ढग आहेत हे देखील काहीसे छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील विभागामध्ये सरकून किंवा काहीसे दक्षिण उत्तरे दक्षिण किंवा उत्तर विभागाकडे सरकून या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील विभागापर्यंत पाऊस देण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरमधील खुलताबाद, कन्नड आणि सिल्लोडमध्ये देखील काहीशी ढगांची निर्मिती आहे. या ठिकाणी देखील रात्री पावसाचा अंदाज आहे. आणि या संपूर्ण ठिकाणी सोलापूर, धाराशिव, लातूर या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती चालूच आहे आणि या ठिकाणी देखील रात्री पावसाचा अंदाज आहे. त्यासोबतच जो घाटाचा पूर्वेकडील विभाग आहे या ठिकाणी देखील ढगांची निर्मिती होत आहे आणि या ठिकाणी देखील पावसाचा रात्री अंदाज आहे.
अशा प्रकारची स्थिती आहे. जसा आपण काल अंदाज दिला होता त्याचप्रमाणे आज पावसाच्या ॲक्टिव्हिटीज झाल्या. त्यानंतर हवामान विभागाचा आपण तेरा एप्रिलचा अंदाज बघितला तर खास करून विदर्भामध्ये संपूर्ण जिल्ह्यांना इशारे आहेत, ज्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी वादळ वाऱ्यासह विजांसहित गडगडाटी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव आणि मध्य महाराष्ट्रातील सोलापूर या ठिकाणी देखील विजांसहित गडगडाटी पाऊस वादळी वाऱ्यासह होण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर नंतर त्यानंतर सांगली, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या ठिकाणी देखील हलका गडगडाट होण्याचा अंदाज आहे. आणि आता आपण जर आपला हवामान अंदाज बघितला त्यानुसार उद्यासाठी जे वातावरण तीव्र असेल तर ते नांदेड, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, जळगावचा देखील काही विभाग, त्यासोबत छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग आणि जालना, परभणी या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर उद्या वातावरण तीव्र राहील. कदाचित जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि तीव्र गारपिटीचा अंदाज देखील या ठिकाणी असणार आहे. त्यासोबतच जो पश्चिमेकडे दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्राचा विभाग आहे या ठिकाणी खास करून सांगली, साताऱ्याचा देखील पूर्वेकडील विभाग, पुण्याचा देखील पूर्वेकडील विभाग, त्यासोबत अहमदनगरचा देखील दक्षिणेकडील विभाग, बीड, त्यासोबत धाराशिव, सोलापूर या संपूर्ण ठिकाणी देखील जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे आणि गारपिटीची देखील या ठिकाणी शक्यता आहे. एकंदरीत संपूर्ण परिस्थिती जर बघितली आपण तर जो पश्चिम उत्तर पश्चिमेकडील विभाग आहे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या ठिकाणी देखील थोड्याफार प्रमाणामध्ये ढगांची निर्मिती होऊन या ठिकाणी देखील थोड्याफार भागासाठी पावसाचा अंदाज आहे. इतर ठिकाणी घाटाच्या ठिकाणी कुठेतरी जर निर्मिती झाली तर पावसाचा अंदाज असेल, अन्यथा या ठिकाणी कसल्याही प्रकारचा पावसाचा अंदाज नाही. त्यासोबतच विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी देखील उद्या काहीसा मध्यम किंवा जोरदार पाऊस होऊ शकतो. उत्तरेकडे जे असेल तर पावसाची शक्यता असेल, परंतु या ठिकाणी व्याप्ती जी असेल तर उद्या कमीच राहण्याचा अंदाज आहे. प्रामुख्याने जो जोर असेल तर तो अगोदर सांगितलेल्या विभागामधील पश्चिम विदर्भ, द मराठवाडा, त्यासोबत दक्षिणेकडील मध्य महाराष्ट्र या संपूर्ण ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. तर अशाच प्रकारची माहिती आणि व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.